नमस्कार, मी Jyoti's Kitchen Recipe आपलं मनपूर्वक स्वागत करते. जिभेवर ठेवताच विरघळणारे रसमलाई आपण तयार करणार आहोत. पाच ते दहा मिनिटात तयार होणारी उपवासाची रसमलाई. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघू. साबुदाणा एक वाटी, अर्धी वाटी साखर, मिल्क पावडर, बदाम, वेलची पावडर, काजू, पिस्ता, अर्धा लिटर दूध. एक वाटी साबुदाणा पाच ते सहा तासासाठी भिजवून घ्यायचा. एक वाटी साबुदाणा, दोन चमचे साखर, दोन चमचे मिल्क पावडर. हे सगळं मिश्रण दळून घ्यायचं आहे. मिश्रण दळून घेतलं आहे. दळून झाल्यावरती एका ताटात घेऊन त्याचे छान असे गोळे तयार करून घेऊ. गोळे तयार करताना हाताला तेल लावून घ्यायचं. पहा ना, आपण किती मस्त गोळा तयार करून घेतला आहे. मस्त आपण असे गोळे तयार करून घेतले आहेत. घ्या कढई गॅसवरती ठेवायची. अर्धा लिटर दूध उकळी येण्यासाठी ठेवायचं. अर्धा बाउल साखर, त्यात ड्रायफ्रूट्स टाकायचे. दुधाला छान प्रकारे उकळी आली आहे. हे मिश्रण आपण पाच मिनिटं हलवत राहायचं. आपण जे गोळे तयार केले आहे ते आपल्याला गरम दुधात घालायचे आहे चार ते पाच मिनिटासाठी. आपल्याला रसमलाई शिजली की नाही हे कशा प्रकारे बघायचं, तर त्यासाठी आपल्याला साबुदाणा पातळ झाला की नाही त्यावरून समजायचं की आपली रसमलाई तयार झाली की नाही. पहा, आपली उपवासाची रसमलाई अतिशय सुंदर प्रकारे तयार झाली आहे. आपण त्यावरती पिस्ता घालू. आपली रसमलाई कशी दिसत आहे ते मला कमेंट करून सांगा.